तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Avinash Jadhav vlog स्वागत आहे तुमचं. तर आज आपण जाणार आहोत खेकडे पकडण्यासाठी. तर आज आपण जाणार आहोत ओढ्याला खेकडे पकडण्यासाठी. तर चला, आपली गँग बघू शकता तुम्ही. हे पहा, हे एक आज आलेले आहेत मनोज काका आपले. तर चला आपण फायनली जाऊया आता खेकडे पकडण्यासाठी. चला नमस्कार मित्रांनो, बघू शकता तुम्ही मोठी साईज गोसली, सगळ्यात मोठा खेकडा. अरे भाई केवढा खेकडा आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. हे बघा, लय मोठा खेकडा, एकदम मोठा आहे. हे बघा केवढा खेकडा आहे. अरे भाई मित्रांनो, बघू शकता तुम्ही केवढा खेकडा आहे. हा मित्रांनो बघा, साजरी मोठी साईज गोसली आपल्याला. हे बघा केवढी साईज आहे. हे बघा आपले का मनोज काका. अरे भाई दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत. ए चला गड्यानो या झटकन इकडे.
अरे इकडे थापच आहे.
हे बघा मित्रांनो, हे डबल एक खेकडे, डबल एक सापडलाय मित्रांनो, मोठी साईज. चला गड्यांनो इकडे यायचं, झटके झटके झट. खेकडा पळायचा प्रयत्न करतोय. गँग आपली दमान्या दमान्या दमान्या, जोडीदार आहे त्याचा. तर चला आपण याला पकडून घेऊ, याला टाकून घ्या.
एवढा झाला नरबा आपण.
मादी आहे बाई.
ले हे बराबर धन्य यार. अरे यार
पण काय भाऊ ते असं चाललंय ना
हे बघा, हे पकडून घ्या.
दोन्ही त्याच्या संगतचा.
तर आज आपण खेकड्याला आलो तर मोठे मोठे साईज गवसू राहिले आपल्या खेकड्याला. बघा
तर मित्रांनो यायचं चालू होतं काहीतरी.
दोन्ही माद्याच आहे.
मित्रांनो, हे दोघं साजरे मोठे खेकडे पकडले आपण. त्याच्या पाणी जाऊ देऊ नको फक्त. अरे
नरमादी होती मित्रांनो हे.
नर नर मादी होती वाटते मित्रांनो, बहुत मोठे मोठे खेकडे होते थोडे जास्त.
तर तुम्ही पुढच्या साईड बघून घ्या मित्रांनो.
तर चला आपण आता पुढे बघूया असेच खेकडे. हे बघा याच्या खाली, या गोट्या खाली एक मित्रांनो बघू शकता तुम्ही. आज खेकडे खूपच गोस्त आहेत. हे बघा नाग्या दिसत असतील तुम्हाला ह्या. इकडून बोलत तिकडून जा.
अरे बाप, अवघड
माझ्या
तर चला एक गडे हो इकडे या, इकडे या गडे हो.
आहे.
याला पकडला का?
तर मित्रांनो याला या गळ्यात पण एक धाप बसलेली आहे.
तो बनणार बनणार आहे ना याच्या खाली.
नळा आहे.
उखर
तर जाणतो मित्रांनो
हे
पलटी नाही.
याची धराय.
धर, अशी असं धर, हे धरू शकता आपण. गोटा उचलतो मी, इथे बराबर दाखव. ही बॅटरी धराची.
तर मी काय धरू, काय काय धरू मित्रांनो.
थांब, गोटा उचला म्हणा मला. इकडून धरा असा,
मित्रांनो गडूर पाणी.
कोणी कोणी निघूनच का
धरा असा गड उचल. पण जाऊ दे, चाल
केलं ते.
तर मित्रांनो या तात्या भाऊला एक सापडलेला आहे
जाऊ द्या मित्रांनो. गडूळ पाणी झालेलं आहे जास्त. कुठे नको, बारीक आहे.
बारीक मित्रांनो.
तर चला पुढे बघूया. तर बघू शकता डबल एक आपल्या भावाने खेकडा पाहिलाय. कुठे जास्त बारीक नसून आहे फक्त.
होता आहे भोसडीचा.
हे जात नाही हसायला पाहायला.
चुप रे.
हे बघा, हे थोडा बारीकच आहे जान दो, क्या काय नाही होत आपल्याला पकडण्यासाठी.
ना पाहिला ते.
मग कोणी पाहते का?
नरवा दुधी आहे.
दुधी आहे,
टाका मग खाली टाका.
खाली तर बाहेर आहे.
काय होत नाही. घे खेकडे गाभण आहे त्या दिवसात,
गाभण
गाभण बोलते आमच्या इकडे, गाभणच म्हणतात.
गाभण म्हणजे ते खेकड्याला काय म्हणतात ते आम्हाला माहित नाही. गाभण म्हणतात म्हणतात.
चला पुढे बघूया डबल.
तुम्ही जाणार त्या काढून
तर आपला तिसरा दिवस आहे खेकडे पकडण्याचा.
तीन बोलतो मित्र.
मित्रांनो डबल एक बिग साईज, मोठी साईज सापडलेली बघा. मगाच्या एवढी तर नाही पण आहे, बरी आहे. हे बघा,
अरे पॅन्ट पाहिजे.
हे बघा आपले नमुने पहा, हे नमुने हे पहा. चला घ्या, आधी आपण खेकडा पकडून घेऊया, जाईल आपल्या याच्या नादात खेकडा
बाबा नळ आहे बाईच्या खाली नरवा त्याला.
गेला.
थांब थांब,
गयो.
काय पडते घालता.
तर मित्रांनो गयो.
हे कुणाला, हे हे म्हणे, हे कुणाला, हे कुणाला.
आयला राय मागले. आला ते आहे
हे मित्रांनो हे बघा, हे कुणाला. हा पळतोय पळतोय, आपल्या कब्जातून पळू लागला तो. तर आपण घेतला पकडून.
तर बघा मित्रांनो, मध्ये ब्लॅक मध्ये आणि सध्या
माये आता नागी नाही कशी वाकली आहे.
हे बघा नागी खुलडी एक असा खेकडा आहे.
नाही तशी त्याचे मोठे दे का तिच्या इथे बस.
चला घ्या टाकून.
बोट टाकून पाहिजे ते लय लय आरामशीर दाबतोय.
तर आपला गणप्या जास्तच हे करतोय गणप्या, तरी आपला एक काळू मित्र नाही आला. त्याचा पुढे जाऊया, बघूया अजून. या झटक्यानं आपली गँग बघा कशी येत आहे. आपल्या खेकडा गवसलेला आहे.
इकडे व्यवस्थित आहे बापा.
हा हे बघा.
तर घ्या
तर चला घ्या, आपण याला पकडून घेऊ.
बापा. ही आली का नाही तर ते
हे बघा आपले मनोज काका साजरेच खेकडे पकडतात.
मार बाई, हिरा आली का नाही?
तर आपण खेकडा घ्या टाकून तुम्ही तो, तोपर्यंत मी पुढे बघतो डबल गोसतो का.
हो का मार बाई, हिरा आली का नाही?
इर नाही आली अजून, चला पुढं बघू. चला आपल्या भावाला एक खेकडा सापडलेला आहे, बघू आता तो तरी केवढा आहे. आपल्याला मगापासून असाच म्हणतो मोठी साईज मोठी साईज. नाही या बारशान आहे मित्रांनो, बघा मोठी साईज आहे तरी. हे पहा, हे बघू शकता तुम्ही मोठी साईज, साजरी मोठी साईज गोसली तरी. हा हा पडतो पडतो पडतो, नाग्या सोडतो का नाग्या सोडतो.
लवकर टाकायचं.
हे बघा.
त्या बघायच्यात लय खिचडी झालेली आहेत मित्रांनो. तुम्ही बघत नसाल तर जाऊ द्या. मी
तर चला आपण तिकडे आपल्या जागेवर जाऊ. गडूळ पाणी इकडं बघू शकता मित्रांनो. असंच पुढं बिग साईज मोठी, हे बघा. चला पकडून घेऊ.
हॅलो, तू पुढं येस.
हा बघा कसा मोठा आहे. चला पुढे जाऊया आपण. तर आपल्या भावाला पण सापडला म्हणतात खेकडे. तर चला आपल्या भावाचं काय ऐकू डबल एकदा. चाललाय
दगड खाली चाललाय.
तर मित्रांनो बघा,
आपल्या भावाला पण खेकडा सापडलाय बरं. चला डबल एक आपल्या भाऊ आज खेकडे पकडन झाले, हे इथे एक दिसलाय, हे बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो पाण्यातून कसं वाफायला बघा मित्रांनो.
तर चला हे गेला चालतो आपल्याला, पण इथला बघू आधी. तू खेकडा टाकून घ्या आधी,
ते इथं खाली हे पाहिजे ना डिंपू हे हे पाहिजे.
हे टाकून घे.
कोणता होता तुमचा लय मोठा पाहू दे.
या गोट्याखाली गेलाय,
हा. अरे बाप, स्नोक स्नोक स्नोक.
आत आत बरोबर टाका. या गोट्याखाली गेलाय म्हणे, या गोट्याखाली.
तेवढाच तुम्ही आणला तेवढाच नाही का तर?
फक्त गडूळ पाणी व्हायच्या आधी घे काढून. हे चौकून पहा गडूळ फक्त.
या या या
हाय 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 गाणं
आहे का पकडला?
नाही.
गोटा उचला रो,
अंतर
पालखी में होके सवार चलिए मैं
गोट्याखाली गेलाय. काठाला लक्ष द्या, काठाला लक्ष द्या फक्त गडूळ.
नाही तू बॅटरी
गढूळ पाणी काय असल्यावर कसं देवा गढूळ.
टिकून पळा.
आपले मनोज काका भीत आहेत खेकडे पकडत आणि केवढा खेकडा असू द्या गोठ्याखाली हात घालून पकडतात.
गाणं म्हणते नाही येताना रे.
नाग्या नाग्या ताणते म्हण.
ये हान साले को रप्पा रप्पा मारेंगे बप्पू किसन.
रोज वारे दे रे बाप्पा गच्चा पुढे.
मोठा खेकडा आहे बघा.
नागी तुटली बा त्याची ना बा.
नागी तुटली, नागी तुट दे.
जेना तो उठाटा, जेवणा उठा,
दुसरी तुटली.
दुसरी तुटली,
हां.
जेवणा उठा,
दोन नाग्या तुटून गेल्या खेकड्याच्या. चला घ्या आता त्याला काढून ये बाहेर.
जेना तो टाटा,
आता ते मरतय मित्रांनो, त्याला काय धरण्यातही मजा नाही.
चला जाऊ द्या. हे बघा दोन खेकडे. चला
जेना तो टाट, जेना
या या या
तर त्याला टाकून घ्या. तर चला पुढं.
पाणी
इथं मंगाचा पिल्लू खेकडा, बारीक खेकडा गेला.
पाणी घ्यायचे पण बाहेर काढून.
तर बघा डबल एक गोट्या खाली दिसलाय. पाहू आपण केवढा आहे.
लहान आहे.
नाही लहान आहे, जाऊ द्या, सोडून दे, सोडून दे एकदा खेकडा.
जाय ऐका.
ऐसा सोडून छोडणे का खेकडा. तर चला पुढे डबल बघू. मोठी एखादी साईज जर गवसली तर. हे मासुळी, मासुळी पापलेट, हे बघा पापलेट, पापलेट मासुळी.
ते आहे.
हे बघा डबल एक खेकडा सापडला आपल्याला इकडं. हे पहा आज मोठाले खेकडे आहेत मित्रांनो जास्तच.
खाय आलं. ये धर चांगला.
हे पहा मस्त पळतोय. आज साजरे मोठे मोठे खेकडे सापडतात आपल्याला आज. हे पहा. तर चला पुढे डबल एखाद्या बारी पाहू आपण गोजतो का आपल्याला. तर ही आपली गँग, या गँगला तर काय मित्रांनो खेकडे पकडत नाही गँग आपली बराबर.
आज आपण आलतो नदीला आलतो मित्रांनो. हे बघू शकता नदी ही सगळी. नदी काय मोठी नाही, नदी बारीक आहे आपली. जी पेनगंगा नदी आहे, पेनगंगा नदीतून जरा तर आपण हिला पेनगंगाच नदी बोलू शकतो आपण हिला. ही मासुळी बघू शकता मित्रांनो तुम्ही, मासुळी
तर मित्रांनो,
हे बघा, मासुळी बघू शकता तुम्ही. तर आपण हिला आता गोटा घालून पाहू. जाऊ द्या, पळून गेली. चला टाकून घेऊ आपण हिच्यात खेकडा ते टाकला. तर चला पुढं बघू. हा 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 मित्रा बघू शकता, मित्रा खेकडा बघू शकता. हे बा धर म्हणजे धर,
नाही दुपाने द्यायला गाणं म्हणतं,
हे पाय दिला मी. हा ते
तर खिशात घाला, तुमच्या खिशात जागा असेल.
पाय अलीकडे मग.
गाणं म्हणतं दिसेनच
हा तिथंच दिसला पायापाशी पाय टोकालाच आहे.
नाही ना. हाय म्हाताऱ्याच्या नाग्या कोणीकडे
पलीकड पलीकडे इरीकडे येता. हा
त्याची नागी नाही पण आता नाही बसलं त्याचं त्यालाच ते.
हे बघा, हा काढला पायाखाली गेलता आपला खेकडा. हे बघा मस्त घे.
भाग्य
चला
भाग्य हेच भाग्य.
तर पुढे बघू आपण. ते खेकडा घ्या टाकून कडे हो.
तर गडे हो, गडे हो,
तरी आपली गँग जा आपण खेकडा टाकून ये.
काय गडे, राम राम.
राम राम मित्रांनो, तो पाण्यानं खूपच आम्ही काकडलेले आहोत.
काकडलेले आहोत मित्रांनो, आमचं झालेलं आहे हा गॅस.
तर एकदम पाण्यानं काकडले म्हणतात. आता थंडी जास्त पिडते मित्रांनो, त्याच्यासाठीच जरा खेकड्याचं जरा तसंच राहतं. खेकडे खायचे जर म्हणलं तर असेच हिवात यावं लागतं. तर चला मित्रांनो, आता आपण वरी निघू. खेकडे किती पकडले दाखवतो.